अरे काय जबरदस्त मित्रांनो, या ट्रेनला प्रायोरिटी मिळते. तर नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau vlog. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रवास करणार आहोत गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर कार्तिकी वारी स्पेशल ट्रेनने आज आपला प्रवास होणार आहे. तसेच मित्रांनो, ही गाडी आदिलाबादवरून मंगळवारी आणि शनिवारी सकाळी 8:30 निघते. तर चला मित्रांनो, या वारी स्पेशल ट्रेनचा व्हिडिओ चालू करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग करूया गणरायाचे नामस्मरण आणि करूया आपल्या या सुंदर रेल्वे प्रवासाला सुरुवात. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस हजूर साहेब नांदेड इथे प्लॅटफॉर्म नंबर 1 वर आलेली आहे. तर मित्रांनो, ऑन टाइम 12:25 नांदेडवरून आपल्या ट्रेनचं डिपार्चर झालेलं आहे आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेसचं. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपली train आता पूर्णा जंक्शनवर पोहोचणार आहे. तर मित्रांनो, नगरसोल काचीगुडा एक्सप्रेस अकोल्यावरून आलेली लाईन आहे, समोर दिसत आहे ती.
तर मित्रांनो, 1 वाजून 7 मिनिटांनी पूर्णा जंक्शनवरती आपली train आलेली आहे. 6 मिनिटं उशिराने मित्रांनो आपली. तर मित्रांनो, गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस पूर्णा स्टेशनवरती आलेली आहे. पूर्णा हे एक जंक्शन स्टेशन आहे. पूर्ण्यावरून एक लाईन अकोल्याला, एक लाईन नांदेड आणि एक लाईन परभणीकडे जात आहे. त्यामुळे हे एक जंक्शन स्टेशन आहे. तर मित्रांनो, 1 वाजून 17 मिनिटांनी पूर्णा जंक्शनवरून आपली train निघालेली आहे. तर मित्रांनो, 7 मिनिटं उशिराने पूर्णा जंक्शनवरून आपली train निघालेली आहे आणि या ठिकाणी आपण पूर्ण्याचा फेमस वडा जे आहे ते ट्राय केलेला आहे. खूपच छान होता वडा, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता पूर्णा जंक्शनवर आल्यानंतर. तर मित्रांनो, 1 वाजून 47 मिनिटांनी परभणी जंक्शनवरती आपली train आलेली आहे. तर मित्रांनो, गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस परभणी जंक्शनवरती 1 वाजून 47 मिनिटांनी पोहोचलेली आहे. या ठिकाणी परभणी हे एक जंक्शन स्टेशन आहे. या ठिकाणावरून छत्रपती संभाजीनगरला एक लाईन जाते परळी आणि एक लाईन जी आहे ती पूर्णा नांदेड असे जाते. त्यामुळे परभणी हे एक जंक्शन स्टेशन आहे मित्रांनो. आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती मनमाड हजूर साहेब नांदेड पॅसेंजर उभे आहे. 1 वाजून 57 मिनिटांनी मित्रांनो परभणी जंक्शनवरून आपली train निघालेली आहे आणि बाजूला उभे आहे मनमाड नांदेड पॅसेंजर train.
तर मित्रांनो, गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस ही परळी वैजनाथ येथे 30 मिनिटं अगोदर पोहोचलेली आहे. 3 वाजता मित्रांनो, 3 वाजून 30 मिनिटाचा टाईम आहे परळी येथे येण्याचा आणि 30 मिनिटं अगोदर मित्रांनो आपली train परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनवर आलेली आहे. आणि परळी वैद्यनाथ हे एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग परळीमध्ये आहे. या ठिकाणी भगवान शंकराचं खूप मोठं मंदिर देखील आहे आणि भरपूर भाविक या ठिकाणी दर्शन करण्यासाठी येतात. परळी वैद्यनाथ हे एक महत्त्वपूर्ण स्टेशन आहे. आणि काय जबरदस्त मित्रांनो या ट्रेनला प्रायोरिटी मिळते. फुल भरपूर अशा क्रॉसिंग आपल्याला पाहायला मिळाल्या आत्तापर्यंत आणि भरपूर आणखीन सुद्धा ट्रेनमध्ये क्रॉसिंग पाहायला मिळणार आहेत या प्रवासात तुम्हाला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती या ट्रेनची दिली जाणार आहे. संपूर्ण माहिती शेवटपर्यंत दिली जाणार आहे. गाडी पंढरपूरपर्यंत कशी जाते, किती वाजेपर्यंत जाईल, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपल्या गाडीच्या आतील इंटेरियर दाखवतो. गाडी खूपच साफसूफ आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या गाडीच्या कोच कंपोजिशनबद्दल सांगायचं झालं तर या गाडीला 13 जनरल, 4 स्लीपर आणि 1 AC coach लावण्यात आलेला आहे. आणि प्लॅटफॉर्म नंबर 1 वर कोल्हापूर धनबाद दीक्षाभूमी एक्सप्रेस मित्रांनो थांबलेली आहे. जनरल बघू शकता मित्रांनो, त्या गाडीचा किती पॅक आहे.
या ट्रेनने मित्रांनो आपला या व्हिडिओच्या अगोदरचा ब्लॉग झालेला होता, तो पाहिला नसेल तर नक्कीच पहा, तोही आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर हे बघा मित्रांनो, ग्रीन सिग्नल मिळालेला आहे आपल्याला आणि थोड्याच वेळात आपली train घाटनांदूर स्टेशनवरून निघणार आहे. तर मित्रांनो 5 वाजून 41 मिनिटांनी पानगाव रेल्वे स्टेशनवर आपली train आलेली आहे. 2 मिनिटाचा स्टॉप असणार आहे पानगाव रेल्वे स्टेशनवरती या ट्रेनचा आणि चेन पुलिंगमुळे थोडा उशीर झालेला आहे आपल्या ट्रेनला, पण ठीक आहे, होईल, कव्हर करेल असं आशा आहे. बघूयात किती वेळेत कव्हर करेल आपला हा डिले. वडवा नागनाथ स्किप. तर मित्रांनो आपली गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस लातूर रोड रेल्वे स्टेशनवरती आलेली आहे. 6 वाजून 14 मिनिटांनी लातूर रोड रेल्वे स्टेशनवरती आलेली आहे. या ठिकाणी या ट्रेनचं लोको रिव्हर्सल होणार आहे, त्यासाठी 15 ते 20 मिनिटं वेळ लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो 7 वाजून 10 मिनिटांनी लातूर रोड रेल्वे स्टेशनवरून आपली train निघालेली आहे. या ठिकाणी 6 वाजून 30 मिनिटाला निघण्याचा टाइम आहे, पण थोडी लेट झालेली आहे आपली train. तर मित्रांनो थोड्याच वेळात आता कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस क्रॉसिंग होणार आहे आपल्याला. हडपसर काझीपेठ काझीपेठ एक्सप्रेस. तर मित्रांनो 218 किलोमीटरचा प्रवास करून आपली train पोहोचलेली आहे लातूर स्टेशनवरती 7 वाजून 42 मिनिटांनी. मित्रांनो या ठिकाणी या ट्रेनचा 5 मिनिटाचा स्टॉप असणार आहे लातूर रेल्वे स्टेशनवरती. 10 वाजून 54 मिनिटांनी मित्रांनो धाराशिववरती Hadapsar Latur express platform number 1 वरती आलेली आहे WAP 4 locomotive सोबत.
तर मित्रांनो 12 वाजून 27 मिनिटांनी कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनवरती आपली train आलेली आहे. अर्धा तास उशिरा आपली train चालत आहे. तर मित्रांनो 12 वाजून 30 मिनिटांनी कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनवरून आपली train निघालेली आहे.
train चालते म्हणून.
इथं का? हा, इथं चालते रात्रभर. जंक्शन आहे ना.
हा, जंक्शन.
तर मित्रांनो गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस मोडलिंब स्टेशनवरती 12 वाजून 50 मिनिटांनी आलेली आहे. तसेच मित्रांनो आपली train जी आहे ती अर्धा तास उशिराने मोडलिंब इथे पोहोचलेली आहे. तर मित्रांनो प्रवास एक क्रॉसिंग आणि एक 10वी क्रॉसिंग लगातार आपल्याला आता या प्रवासामध्ये होणार आहे थोड्याच वेळात. हा, गर्दी बघा मित्रांनो किती भरपूर होती आपल्या ट्रेनला. तर मित्रांनो गाडी संख्या 07613 आदिलाबाद पंढरपूर एक्सप्रेस पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती 1 वाजून 57 मिनिटांनी पोहोचलेली आहे. तर मित्रांनो आपली train 3 मिनिट अगोदर पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेली आहे आणि या ट्रेनला 13 तास 35 मिनिटं लागलेले आहेत हजूर साहेब नांदेड इथून पंढरपूरपर्यंत येण्यासाठी. मित्रांनो train खूप छान आहे, साफसफाई पण भरपूर व्यवस्थित आहे. निजामाबादपेक्षाही मला या गाडीमध्ये स्वच्छता वाटली आणि खूपच छान आहे मित्रांनो ही गाडी. तुम्हाला जर प्रवास करायचा असेल कार्तिक वारीसाठी या ट्रेनने पंढरपूरवरून आता परतीचा प्रवास या गाडीचा बुधवार आणि शनिवारी ही गाडी रात्री 8 वाजता निघणार आहे पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.